नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लक्षात ठेवा, 10 चांगल्या कामांपेक्षा एक वाईट काम जास्त काळ आठवणीत ठेवलं जातं. निर्णयाची घाई असलेल्या माणसांशी चर्चा करताना अगदीच सुरक्षित वाटत नाही. मित्र गरज म्हणून नाही तर सवय म्हणून जोडा, कारण गरज संपली जाते पण सवय मात्र कधीच सुटत नाही. खरं तर यशस्वी कथा वाचून केवळ संदेश मिळतो, पण अपयशाच्या कथा वाचून यशस्वी होण्यासाठी कल्पना मिळतात. आयुष्यात नेहमी सजग आणि सक्षम राहिलं पाहिजे, कारण हवामान कधी बदलेल हे सांगता येईल, पण माणसे कधी बदलतील हे कधी सांगता येत नाही. आयुष्यात कौतुक करणाऱ्या माणसांचा आदर करा, ते निघून गेल्यानंतर आपल्याकडे कुणीही पाहणार नाही. सुंदर विचारांची जोपासना हीच आहे परमेश्वराची उपासना. हे सत्य नित्य स्मरणात ठेवून जीवन जगण्यात खरं शहाणपण आहे. फक्त माणूस म्हणून जन्माला येणं इतकं पुरेसं नाही, त्या माणसांमध्ये माणसांप्रती माणुसकीसुद्धा असणं तितकंच गरजेचं आहे. आयुष्य सरळ आणि साधं आहे. ओझं आहे ते फक्त अपेक्षा आणि गरजांचं. चुकीचं वागल्यावरच शिक्षा मिळते असं काही नाही. कधीकधी गरजेपेक्षा जास्त प्रामाणिक वागण्याची पण किंमत मोजावी लागते. आयुष्यात काही शिकायचं असेल तर कठीण काळातही शांत राहणं शिकावं. कोणत्याही माणसाची प्रतिमा लोकांच्या मनात कायम कधीच राहत नाही, परिस्थितीनुसार ती बदलत जाते. माणूस तोच असतो, फक्त बदलतो तो पाहण्याचा दृष्टिकोन. स्वतःसोबत दुसऱ्याच्याही आनंदाचा विचार करणाऱ्याचं जीवन जगण्याची खरी कला अवगत असते. लॉटरी फक्त पैशाची नसते. जीवनात चांगली माणसं लाभणं, त्यांची आयुष्यभर साथ मिळणं ही सुद्धा एक लॉटरीच असते आणि ती माणसं आयुष्यभर आपल्याला टिकवता आली पाहिजेत. समाधान ही अंतःकरणाची सर्वात सुंदर संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती मिळाली तो जगातील सर्वात सुखी मनुष्य. शब्दकोडी सोडवताना बुद्धीची कसोटी लागते, तर आयुष्याची कोडी सोडवताना सहनशक्तीची कसोटी लागते. मोठेपणा हा वयावर किंवा पैशावर ठरत नसतो, तो आपल्या विचारांवर अवलंबून असतो. कारण पैसा हा जरी जीवनाचा महत्त्वपूर्ण भाग असला तरी विचार हा माणुसकीचा पाया आहे. जो व्यक्ती आपल्या आयुष्यात माणुसकी जपतो तो नक्कीच विचारांनी सगळ्यांपेक्षा मोठा ठरत असतो. आनंदी व्यक्ती हा नेहमी आनंदीच दिसतो. त्याच्या आयुष्यात सर्व गोष्टी मनाप्रमाणे घडत आहे म्हणून नाही, त्याच्या आयुष्यात असलेल्या प्रत्येक घटनेबद्दल, परिस्थितीबद्दल त्याचा असलेला दृष्टिकोन हा योग्य आहे म्हणून. सुख, दुःख, उतार चढाव हे जीवनात येतच राहतात. आपला दृष्टिकोन मात्र नेहमी सकारात्मक असू द्या.
आपली सर्वात मोठी कमजोरी म्हणजे लवकर हार मानणे. यशस्वी होण्यासाठी खात्रीशीर मार्ग हाच आहे, पुन्हा एकदा जोमानं प्रयत्न करणं. तेव्हा तुम्ही शून्यापासून सुरुवात करणार नसतात, तुमच्याकडे अनुभव असतो, त्यामुळे हार मानू नका. जो प्रयत्न करतो त्याला यश मात्र नक्की मिळतं. तेव्हा यश मिळवण्यासाठी नक्की प्रयत्नशील राहा, नक्कीच तुम्हाला यश भेटेल. अपयश आलं म्हणून खचून जाऊ नका. समस्या चांगल्या असतात. तुमच्या आयुष्यात समस्या आहेत म्हणजे तुम्ही सुरक्षिततेच्या वलयातून बाहेर निघाले आहे आणि स्वतःला आव्हानं स्वीकारण्यासाठी परवानगी दिली आहे. जर समस्याच नसतील तर तुम्ही आश्चर्यकारक संधी आणि अनुभवांना मुकाल. आपल्या आयुष्यात समस्या आहेत म्हणजे हीच ती वेळ आहे समजून घेण्याची आणि कृती करण्याची
आणि आपल्याला स्वतःला उत्तम घडवण्याची. समस्या प्रत्येकाच्या आयुष्यात आहेत. मित्रमैत्रिणींनो, हार मानू नका. दिवस कधीही एकसारखे राहत नाहीत. फक्त आपली कृती आणि दृष्टिकोन हा खूप महत्त्वाचा असतो, याची मात्र प्रत्येकानं आठवण ठेवली पाहिजे. आपण नेहमी प्रत्येक गोष्टीबद्दल याला त्याला काही सतत विचारत असतो, पण काही वेळा ते व्यस्त असतात किंवा त्यांची मनस्थिती नसते काही सांगण्याची. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की सगळ्यात मोठा गुरु म्हणून गुगल, यूट्यूब, टेलिग्राम, फेसबुक सारखी माध्यमं आपल्याकडे उपलब्ध आहेत. या माध्यमांवर शोध घ्यायला हवा. आपल्याला काहीही फुकट मिळवायची सवय झालेली असते. काही मिळवायचं तर कष्ट अजिबात नको, पण या अशा स्वभावामुळे आपण फार काही साध्य करू शकणार नाही. संशोधक वृत्ती जोपासा, स्वतःचा शोध घ्या. कोणी दुसऱ्याने तुम्हाला काही सांगितले तरीही आपण त्याच्यावर विश्वास ठेवणार का? तेव्हा संशोधक वृत्ती जोपासा. आणि सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे सुरुवात करणे, ती कितीही छोटी असो. तुमचा स्वभाव कितीही चांगला असो, पण लोक तुमच्यामुळे सर्वजण आनंदी असतील असं कधीच होऊ शकत नाही. स्टीव्ह जॉब यांचं देखील एक कोट आहे, जर तुम्हाला सर्वांना आनंदी बघायचं आहे तर तुम्ही आईस्क्रीम विक्रेते बना, कारण तो प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आणतो. कोणत्याही माणसाची प्रतिमा लोकांच्या मनात कायम कधीच राहत नाही, परिस्थितीनुसार ती बदलत जाते. माणूस तोच असतो, फक्त बदलतो तो पाहण्याचा दृष्टिकोन. स्वतःसोबत दुसऱ्याच्याही आनंदाचा विचार करणाऱ्यांनाच जीवन जगण्याची खरी कला अवगत असते. लॉटरी फक्त पैशाची नसते. जीवनात चांगली माणसं मिळणं किंवा लाभणं आणि त्यांना आयुष्यभर जपून ठेवणं हे सुद्धा एक लॉटरीच असते. चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणायला शिका. फक्त स्वार्थ साधण्यापुरते जगू नका.
मात्र जिथे चूक नाही तिथं झुकू नका आणि जिथं सन्मान नाही तिथं मात्र अजिबात थांबू नका आणि आपला स्वाभिमान गहाण टाकू नका. स्वाभिमान जपा, स्वाभिमान जपा आणि ताट मानेने जगा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.